नमस्कार मित्रांनो, जे आपण रोजचे पाच प्रश्नांचे सिरियल चालू केलेली आहे, आज आपण त्याचा तिसरा भाग बघणार आहोत. तर लवकरात लवकर काय प्रश्न असतील आजचे ते आपण आज बघणार आहोत. पहिला प्रश्न काय ते बघूया. रोमन संख्या चिन्हानुसार, बरोबर का? रोमन संख्या चिन्हानुसार एक्स व्ही डबल I, बरोबर, त्यानंतर अधिक I x, काय I X minus I B अधिक सी, बरोबर, क्वेश्चन मार्क. हा प्रश्न विचारलाय, म्हणजे तुम्हाला रोमन अंकांवर प्रश्न विचारला गेलेला आहे. त्या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं ते बघूया. हम्म लक्षात घ्या अगोदर मित्रांनो, हे तुम्हाला काही रोमन अंक असे आहेत की ते पाठ करावे लागतात, कारण की ते पोलीस भरतीला किंवा कोर्टाला विचारले जाऊ शकतात. त्यांच्यामध्ये पदावलीचे प्रश्न किंवा वजाबाकीचे किंवा बेरजांचे असे प्रश्न येऊ शकतात. ते लक्षात घ्या. या प्रश्न कसा सॉल्व्ह करायचे, एक्स व्ही डबल I म्हणजे किती होणार आहे तुमचा मित्रांनो, लक्षात घ्या, हा होतो सतरा अधिक I x म्हणजे नऊ मायनस I V म्हणजे चार अधिक सी, सी म्हणजे किती शंभर. ओके, पदावलीचा प्रश्न आलेला आहे हा. सतरा आणि नऊ किती होणार आहे तुमचे सव्वीस, सतरा नऊ सव्वीस मायनस चार अधिक हंड्रेड, सव्वीस मायनस चार बावीस अधिक हंड्रेड बरोबर किती झाले तुमचे एकशे बावीस. त्या प्रश्नाला तुम्ही या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. हे प्रश्नानंतर मी तुम्हाला मिनिमम दहा वीस सेकंड एक तक्ता दाखवणार आहे, त्या तक्त्यामध्ये ते सर्व अंक लिहिलेले आहेत मी, ते व्यवस्थित पाठ करा, कारण की याच्या पुढे येणाऱ्या प्रश्नामध्ये कोणत्या पण पद्धतीने विचारला जाऊ शकतो, तो तो प्रश्न तुमचा सॉल्व्ह व्हायला पाहिजे. ऑप्शन नंबर याचा येणार आहे दोन नंबर, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे एकशे बावीस. हा नागपूर शहर दोन हजार चोवीस ला विचारला गेलेला प्रश्न आहे. थर्ड सेकंड प्रश्न बघूया लगेच, काय प्रश्न येतो. सेकंड प्रश्न आहे पाच स्टार चार स्टार एकोणचाळीस मध्ये, आता च्या आहे ना स्टारच्या जागी काय म्हटलं त्यांनी, स्टारच्या जागी, आता स्टार तिथं दिलेला नाही मित्रांनो, तो समजून घ्यायचा तुम्हाला. स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक, स्थानिक किमतीतील फरक काय म्हटलं त्यांनी, स्थानिक किमतीतील फरक एकोणीसशे म्हणजे एकोणीस हजार आठशे आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला दौंड एस आर पी एफ ला दोन हजार चोवीस ला विचारलाय, म्हणजे लेटेस्ट प्रश्न आहे. करायचं काय की जो तुम्हाला स्थानिक किमतीमध्ये, ओके, स्थानिक किमतीमध्ये एखादा असा प्रश्न येतो की तिथं तुम्हाला फरक दिलेला असतो आणि स्टारची किंमत काढावी लागते. तर त्या प्रश्नामध्ये लक्षात ठेवायचं, जिथं फरक तुम्हाला दिलेला फरक एकोणीस हजार आठशे, त्या फरकामध्ये पहिला जो अंक आहे, पहिला जो अंक या पहिल्या अंकाच्या डायरेक्ट पुढच्या अंक घेणे, पुढच्या अंक घेणे. आता मला सांगा, इथं एक आहे, एकच्या पुढचा अंक काय येणार आहे? दोन. म्हणजे आपला आन्सर काय येणार आहे? डायरेक्ट दोन येणार आहे. ओके, म्हणजे ऑप्शन नंबर एक याचं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो. तर एक लक्षात घ्या, या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. इथं समजा इथं नऊ राहिला असता तर सर मग झिरो येतो, पण झिरोच्या अगोदर काय असतो? एक, म्हणून उत्तर एकच येईल. इथं समजा <clears throat> इथं जर दहा राहिला असता असं, मग मला सांगा एक पहिला अंक आहे ना, एकच्या पुढे दोन येणार आहे. साध्यामध्ये लक्षात घ्या, इथं जर तीन राहिला असता तीनच्या पुढचे चार, पाच राहिला असता पाचच्या पुढचे सहा. या पद्धतीने हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. चला प्रश्न क्रमांक बघूया तिसरा. एका महाविद्यालयात शंभर विद्यार्थ्यांच्या सरासरी पन्नास गुण मिळाले. एका महाविद्यालयात शंभर विद्यार्थ्यांना सरासरी पन्नास गुण मिळाले, परंतु फेर तपासणीनंतर असे आढळले की एका विद्यार्थ्याला एकोणसत्तर ऐवजी सत्याऐंशी गुण दिले गेले, तर त्या शंभर विद्यार्थ्यांची गुणांची अचूक सरासरी किती, असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, विद्यार्थी तुमचे किती? शंभर विद्यार्थी, यांची तुम्हाला सरासरी दिली आहे किती? पन्नास, बरोबर का? पन्नास. आता एक लक्षात घ्यायचं, इथं विद्यार्थी तिथं सरासरी आहे. काय म्हटलं? इथं विद्यार्थी तिथं सरासरी आहे, त्या या दोघांचा कंपल्सरी का होतो गुणाकार. मग किती गुणाकार? ओके, शंभर गुणिला पन्नास ते दोन शून्य पन्नास वर जाते, म्हणजे किती? पाच हजार यांची सरासरी. पुढे काय म्हटलं? एका विद्यार्थ्याला एकोणसत्तर ऐवजी सत्याऐंशी गुण दिले गेले, म्हणजे एकोणसत्तर ऐवजी किती गुण दिले गेले? किती दिले गेले? सत्याऐंशी गुण दिले गेले मित्रांनो. किती गुण दिले गेले? सत्याऐंशी गुण दिले गेले. म्हणजे इथं खूप मिस्टेक झाली, म्हणजे काय, एकोणसत्तर द्यायचे होते पण सत्याऐंशी दिले गेले, मग किती जास्त दिले गेले गुण ते विचारा. मग सत्याऐंशी मायनस एकोणसत्तर, सत्याऐंशी मायनस एकोणसत्तर, सातातून नऊ जाणार एक घ्या, सतरातून नऊ गेला किती उरणार आहे? आठ, इथं राहिला सात, सातातून सहा गेला एक, म्हणजे किती गुण जास्त दिले गेले? अठरा. आणि आपल्याला विचारलं काय की शेवटचे म्हणजे पूर्ण शंभर विद्यार्थ्यांची गुणांची अचूक सरासरी विचारली, ते एक लक्षात घ्या, या पाच हजार मधून अठरा मायनस करून टाका, पाच हजार मायनस अठरा, ओके, झिरोतून आठ जाणार नाही, डायरेक्ट पाचाकडून जर इथे एक घेतला तिथं येतो नऊ, इथे येतो नऊ आणि इथे येतो चार. एक लक्षात घ्या मित्रांनो. ओके, वजाबाकी तुम्हाला जमून जाईल. दहातून आठ गेला दोन, नवातून एक गेला आठ, हा नऊ आणि हा चार, किती आलो? चार हजार नऊशे ब्याऐंशी. आणि आपल्याला विचारलं काय? शंभर विद्यार्थ्यांची गुणांची अचूक सरासरी, म्हणजे शंभर विद्यार्थ्यांची सरासरी विचारतोय तो, तर हा भागीला शंभर घेऊन या, काय शंभर घेऊन या. ओके, भागीला शंभर असेल तर करतो काय, एकावर दोन झिरो आहेत तुमचे, मागून दोन अंक सोडा, एक दोन इथं पॉईंट, म्हणजे एकोणपन्नास पॉईंट ब्याऐंशी आन्सर येईल आपलं, एकोणपन्नास पॉईंट ब्याऐंशी हे आन्सर येईल मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन करूया लगेच, काय प्रश्न आहे बघूया. एका शाळेत पासष्ट विद्यार्थ्यांचे सरासरी वय नऊ वर्ष आहे, त्यामध्ये शिक्षकाचे वय मिळवल्यास त्यांचे सरासरी वय नऊ पॉईंट पाच वर्ष होते, तर शिक्षकाचे वय किती, असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. एक लक्षात घ्या, प्रश्नाला सॉल्व्ह करण्याची टेक्निक खूप छान आणि मस्त आहे आपल्याकडं. हा प्रश्न तुम्हाला कुठे विचारला आहे? पुणे ग्रामीणला विचारला गेलेला आहे दोन हजार तेवीस ला. ऑप्शन पण दिले तुम्हाला खाली बेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास आणि वीस. करायचं काय मित्रांनो, एक लक्षात घ्या. शाळेत विद्यार्थी किती आहेत? शाळेत विद्यार्थी आहेत सर पासष्ट, बरोबर का? पासष्ट. त्यांचे सरासरी वय, सरासरी वय किती मित्रांनो? नऊ वर्ष. किती आहे? नऊ वर्ष. आणि पुढे त्यांनी काय म्हटलं, एक शिक्षक आल्यास तेव्हा सरासरी वय, सरासरी वय कितीने वाढते मित्रांनो? नऊ पॉईंट पाच, नऊ पॉईंट पाच वर्षाने वाढते. तर शिक्षकाचे वय किती? आता करायचं काय, लक्षात घ्या. इथं विद्यार्थी आहेत, यांच्यामध्ये एक शिक्षक आला, बरोबर का? शॉर्टकट मध्ये सांगतो, एक विद्यार्थी होते, एक शिक्षक आला, म्हणजे पासष्ट विद्यार्थी अधिक एक शिक्षक म्हणजे किती होणार ते? सहासष्ट, बरोबर का? किती होणार आहे? सहासष्ट. पुढं करायचं काय, हा नऊ सेम लिहा आणि पुढं नऊ पॉईंट पाच आणि नऊ म्हणजे सरासरी कितीने वाढली तुमची? झिरो पॉईंट पाच ने, बरोबर का? झिरो पॉईंट पाच ने. का? अगोदर सरासरी नऊ होती, त्यानंतर नऊ पॉईंट पाच झाली शिक्षक आल्यावर. मग करायचं काय, तर आपण नऊ पॉईंट पाच मधून मायनस नऊ केले, बरोबर का? तर बरोबर झिरो पॉईंट पाच भेटेल. हा पाच, नवातून नऊ गेले झिरो आणि हा पॉईंट, म्हणजे किती आले? झिरो पॉईंट पाच ने वाढ झाली सरासरी. कितीने वाढ झाली? झिरो पॉईंट पाच ने. करायचं काय पुढं, जे विद्यार्थी शिक्षक आहेत हे आणि सरासरी कितीने वाढ झाली, ओके, झिरो पॉईंट पाच ने, त्या दोघांचा कंपल्सरी करायचा गुणाकार. काय करायचा? गुणाकार. मग करायचा गुणाकार कसा करायचा बघा, फक्त सहासष्ट लिहा, सहासष्ट लिहिलं आणि इकडे फक्त पाच लिहा, पॉईंटचा पण नंतर विचार करू. गुणिले पाच, पाच सात तीस, आजच्याला तीन, पाच सात तीस आणि तीन तेहतीस, किती आलं? तीनशे तीस. आता पॉईंट नंतर एक अंक मित्रांनो, एक अंक सोडून द्या, हा सोडला इथं आलं तुमचं तेहतीस. किती आलं? तेहतीस आलं. पुढं जी मधली संख्या राहिली, काय म्हटलं, जी मधली संख्या राहिली याच्यामध्ये फक्त ऍड करून टाका. तेहतीस आणि नऊ किती होणार आहे? बेचाळीस. किती होणार आहे? बेचाळीस. म्हणजे शिक्षकाचे वय किती मित्रांनो? बेचाळीस वर्ष. शिक्षकाचे वय किती आहे? बेचाळीस वर्ष. ऑप्शन नंबर एक याचं बरोबर उत्तर आहे. लास्ट क्वेश्चन करूया आजच्या. चला प्रश्न क्रमांक पाचवा करूया. एका परीक्षेत बाराशे मुले आणि आठशे मुले बसले होते, त्यामध्ये चाळीस टक्के मुले आणि अठ्ठेचाळीस टक्के मुली पास झाले. ओके, तर त्या परीक्षेत एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले? प्रश्न नापासवर विचारला गेलेला आहे, पासवर नाही. एक लक्षात घ्या. बघा सेल्फ लाईफ लिहून देतो. करायचं काय, मुले मुले किती आहेत मित्रांनो शाळेत? बाराशे मुले, बरोबर का?
बाराशे मुले. त्यानंतर मुली किती मित्रांनो? मुली मुली आहेत आपले आठशे. इथे किती टक्के आहे? मुलं पास झाली, चाळीस टक्के मुले पास झाले आणि मुली किती झाले? अठ्ठेचाळीस टक्के मुले झाली, बरोबर का? आता मला एक सांगा मित्रांनो, बाराशे मुलांपैकी चाळीस टक्के मुले काय झाले? पास. आणि आठशे मुलींपैकी अठ्ठेचाळीस टक्के मुली काय झाल्या? पास. मग मला सांगा, नापासचं जर टक्केवारी म्हटली आपण नापासची, तर ती कशी निघेल? सिंपल लॉजिक मध्ये जर इथं चाळीस टक्के मुले पास होत आहेत तर साठ टक्के मुलं काय होणार आहेत? नापास. किती होणार आहेत? नापास. कारण की का आपला शंभरचा आकडा असतो टक्केवारीचा, म्हणून शंभर मधून जर चाळीस मायनस केले ते साठ टक्के नापास मुलं. इथं शंभर मधून अठ्ठेचाळीस मायनस केले ते बावन्न टक्के मुली काय झाले? नापास. काय झाले? नापास. आता पुढे विचारायचं काय त्याला लक्षात घ्या, तर त्या परीक्षेत एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले? ओके, मुलं किती होते? बाराशे. इथं बाराशे लिहून घ्या. आणि नापासांची टक्केवारी किती मित्रांनो? नापासची साठ टक्के, म्हणजे इथं साठ आणि भागीला काही शंभर. अधिकचे चिन्ह वापरा. कसलं अधिकचे चिन्ह? इथं मुली किती आहेत? आठशे. आणि नापास किती आहेत? बावन्न. भागीला कंपल्सरी काही शंभर. पहिले एवढी क्रिया करा, मग पुढे सांगतो. Zero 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 cut, पाच बहात्तर आणि हा झिरो अधिक zero cut zero cut zero cut zero cut. Okay, बावन्न गुणिले आठ, आठ दुने सोळा, आठच्याला एक, आठा पंचे चाळीस, चाळीस आणि एक एक्केचाळीस. ओके, किती आलं? चारशे सोळा. म्हणजे सातशे वीस मुलं नापास आणि चारशे सोळा मुली नापास झालेले आहेत. त्यांनी विचारलं काय? नापासांची टक्केवारी. नापासांची टक्केवारी आपण कशी काढतो? या दोघांची बेरीज करून टाका, सातशे वीस आणि चारशे सोळा यांची बेरीज. सहा, दोन आणि एक तीन, सात आणि चार अकरा, म्हणजे अकराशे छत्तीस मुलं काय झाली? नापास. पण आपल्याला काय विचारलं? टक्केवारीमध्ये. मग टक्केवारीमध्ये काढताना काय करायचं? अकराशे छत्तीस लिहून घ्या, गुणिले कंपल्सरी शंभर. आणि एकूण मुलं आणि मुली किती होते हा प्रश्न विचारा. बाराशे मुलं आणि आठशे मुली, म्हणजे बाराशे प्लस आठशे किती होऊन जातील? दोन हजार. दोन हजार इथं भागाकारमध्ये घेऊन या. ओके, या पद्धतीने तुम्हाला प्रश्न समजला असेल चांगल्या पद्धतीने. अशा अशा करतो. Zero cut zero cut zero cut zero cut. कशाने भाग जाईल मित्रांनो? दोन ने देऊन टाका. बे पंचे दहा उरला एक, बे सक बारा उरला एक, बे आठी सोळा, इथं बे एक बे शून्यच्या शून्य, पाचशे अडुसष्ट भागिले राहिला दहा. ओके, दहाचा भागाकार करायचा माहिती तुम्हाला. एकावर किती शून्य? एक, म्हणजे मागून एक अंक सोडा, हा एक सोडला, इथं पॉईंट, म्हणजे छप्पन पॉईंट आठ टक्के मुलं मुली काय होणार आहे? नापास होणार. काय होणार? नापास होणार. हा प्रश्न कोल्हापूर दोन हजार चोवीस ला विचारला गेलेला आहे. ऑप्शन नंबर एक आपलं याचं राईट आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आज आपण पूर्ण पाच क्वेश्चन केलेले आहेत. उद्या आपण आणखी परत पाच क्वेश्चन आणू. ओके, तर उद्या भेटूया. बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.